सर्व आजारांचे मूळ कारण म्हणजे अतिविचार. काही व्यक्तींना अतिभूतकाळातील विचार करण्याची सवय असते, तर काहींना अतिभविष्यकाळातील विचार करण्याची सवय असते. यामुळे आपसुकच अनेक आजार निर्माण होतात, जसं की काळजी आहे, चिंता आहे, भीती आहे, उदासीनता, नैराश्य आणि त्याचबरोबर स्ट्रेस. स्ट्रेस म्हणजे ताण. तर हे सगळे महत्त्वाचे जे आजार आहेत ते या विचारांच्या असंतुलनामुळे होतं. मग हे विचार जर कमी करायचे असतील तर यावर उत्तम पर्याय म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजे निर्विचार अवस्था, दोन विचारांमधील अंतर वाढवणं, ज्याला थॉटलेस अवेअरनेस किंवा विलंब असं म्हटलं जातं. जेवढं हे अंतर वाढलं जातं तेवढी तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, तुमचा मेंटल स्टॅमिना वाढतो, एनर्जी लेवल वाढते आणि हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते नक्कीच हळूहळू कमी होतात आणि तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य लाभतं. याचं छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर ज्यावेळेला मोबाईलमध्ये एकाच वेळी खूप सारे ॲप्लिकेशन्स ओपन असतात त्यावेळेला मोबाईलचा स्पीड हा स्लो होतो. तर तो स्पीड वाढण्यासाठी आपण एक एक ॲप्लिकेशन क्लोज करत जातो आणि मग मोबाईलचा स्पीड वाढतो. त्याच पद्धतीने सेम आपल्यामध्ये होतं. आपल्या म डोक्यामध्ये जर विचारांचा गदारोळ असेल तर त्यावेळेला आपण निगेटिव्ह फील करतो, डिप्रेस्ड फील करतो, कन्फ्युजन असतं आपल्यामध्ये. तर हे सगळं जर दूर करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या डोक्यातील विचार हळूहळू कमी करणं, तुमच्या शरीराला, मनाला, भावनेला काही क्षणाची विश्रांती देणं अतिशय गरजेचं आहे, ज्याला ध्यान म्हटलेलं आहे, मेडिटेशन म्हटलेलं आहे. तर हे मेडिटेशन म्हणजे काय, हे करण्याची पद्धत कोणती आहे आणि याचे काय फायदे होतात, हा सविस्तर व्हिडिओची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. लिंकवरती क्लिक करा आणि व्हिडिओ जरूर पहा. हा व्हिडिओ पाहण्याने तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच खूप मोठा बदल होणार आहे. तुम्हाला परिपूर्ण आरोग्य लाभणार आहे, तुम्ही निरोगी होणार आहात आणि तुम्हाला मानसिक शांती देखील लाभणार आहे. Thank you.